अण्णा, अण्णा.
कसन गो भाग्या?
अण्णा, अण्णा.
कसन गो अण्णा अण्णा करतास? ऐकतस म्हाका कसं म्हणून सांग.
अण्णा, ते कसं म्हणल्यार रे.
कसं जाल गो भाग्या? तुगेल तोंड पळयल्यार गंगे भागीरथी पुरा हाडतशी दिसता असं. कसं जाल्लें वय गो भव्या? हंग्यो कसं जाल पळ तिका.
प्लीज अण्णा, अम्मा एका नका, तुगे लगीच सांगता अम्मा.
कसं जाल म्हूण सांग बघितला रे.
अण्णा, अण्णा, ते कसं म्हणल्यार रे, रिपोर्ट आयला अण्णा.
येद्दव्वा, काल वचून हांव पुरो ब्लड टेस्टा पुरो दिवन येयली, आज रिपोर्ट आयलो बाय. चल्ले आनी मिगेले तें चेड हें चेड म्हणून तोंड बंदितागी म्हणून.
तोंड कसं लायतलं सांज जाला दियेंगा कसं म्हूण पळयता.
अण्णा, अण्णा, रिपोर्ट पळोवन म्हाका सौच्या नज तशें जाल्यार मात्र हांव दिता.
वय गो भाग्या, रिपोर्ट पळोवन तुमकां सगळें सोवत गो तो, म्हाका सोवका ताणें. होळी म्हयन्यान तूं गौरी पूजा गणपती म्हूण पुरा बॅटिंग केल्ले लायक करून हांवें आतां त्या वयर गेल्ले हें उणी गेल्ले म्हणून तोंडा बी घालून सोडतो म्हाका. वय गो, ते रिपोर्ट आयले रे, तुवें न्हणयेर घाल गो मू ते व्हरून तागेले दिवचेक तयार जालें मू तूं. वय गो चेरडा, तुवें आनमल बगी ಸ್ವಲ್ಪ आलोचन करको गो. तूं केन्नाय मिगेल्या पॉकेट मनी निमितना हांव दिना तुका.
अन्नम्मा, हे तुगेल रिपोर्ट नाही, मिगेली स्कुलाचे रिपोर्ट कार्ड. तूं तूं बैस मिगेले म्हाका मात नस.
अम्मा, तुगेल रिपोर्ट येवच्याक 2 दीस आसा, ते ते गम्मत का मागीर आस तुका. आनी तुगेल कसा गो रिपोर्ट दियेंगा.
अण्णा, अण्णा, दितना अम्मा मात्र आपोवं नाका, अम्माले सांगू नाका.
वय गो भव्या, तूं चपात्यात सकाळी तांनीक दिता की नावे सांजे जेवणा दिता?
अन्नम्मा, कसलो आपेल अम्माक जबाब तुका.
फर्स्ट कन्नड 39. सायन्स 36. सोशल 35.
ಇಂಗ್ಲಿಷ್ 35.
देवा कसं न्ही.
मॅथ्स 32. कसन काय 32? मिगेल पेंटा साईज वा.
देवा 32 अज्जने कोण घालया म्हणून तुका.
अम्मा अम्मा नक्का नक्कಮ್ಮ.
रग रग पंच पास जाला एकंत मान फायल ती.
देवा तुम्ही कसं म्हणता एक्कन फैल जाला म्हणतस ती एक्कन फैल जाला फैल ती.
कळ्ळी गो कळ्ळी मक्का तू चिके सुधारसून घे.
वय गो भव्या ते चपाती करपल कितकी गो वचून पळून यो गो सुरवे ते ऑफ कर गो ती गॅस.
माये मिगेल दुवे जीवन वैतोग जाला तुमगे चपातीच पडला ती.
वय गो चेरडा तशी नाही गो सांगिला हांवें सुरवेक गॅस बंद करून यो जीव असल्यार न्हय जीवन सुरवे बंद करी बस.
जायत सकाळी 4 गंटे उठून घरा काम करून गेलो, खाण करून गेलो, तुमगे लंच बॉक्स रेडी करून गेलो, खाली पोटर स्कूला वची नाक म्हणून सांगून खाण निवून तोंडा तर चप्पिता पावना तिला युनिफॉर्माक इस्त्री घालून दिवन तुमकां स्कूला पेटयता. स्कूला तुकून आयल नंतर घरा काम सांगतो हांव तुमकांचे तुका जायता तुका भावा जायता कसं नाही काम करी म्हणतो हांव. पेंटा वचून घराचे सामान हाडचे 100 पेटी पावटी गेला रे वाडना हांव वचून घेवन येता तुमकां कसं सांगा ना हांव. इथे म्हळ्यार तुमी लायक करून वचून तुमगे पायार तुमी राबून लायक कामार आसता म्हणून वचून वचून फैल जावन बसले जिमर येत गेला हांगा.
वय गो बाबूया तुगे सुरवे तोंड पुसून घेवन यो कसं हे तोंड आपण थापून गेला.
तोंड कसं पुसूचे तोंड दाखवत तशें ना गेला तुमगे दुवेल धर्मारी.
कसं नाही फेल जाली म्हणून ती मिगेल दुवा नव्हे बाकी पुरा तुवा ती मिगेल दुवा ती मिगेल दुवा म्हणून सांग मत्तर घेवन भोंवता.
आता तुम्ही पळय मिगेल आनी तुमगेल विशयात उलोवत नाका आतां तिगेल कसा म्हणून उलोया फर्स्ट.
वय गो भव्या तुमगेल ताळ मादाळ मागीर करा गो मिगेल पोटा किडी रडतसची एक वेळा चपाती बाजून हांडी गो.
तुमकां अर्जंट वे चपातीचे?
वय गो म्हाका बीपी शुगर आस न्हय वयर चकल जाल्यार कडेरी.
आतां म्हाका चपाती करची ताळ म्हणा आतां सद्या बिस्कीट खाया ती आनी तुमगेल बीपी मात्र खावन बैसत.
बिस्कूट खावची वय गो. वय गो हे चपात लाटूक इतली लायक कापड न्हेसको गो.
मागीर कापड चंदीच की ना?
चंदीच म्हणून सांगिल्लें गो ये चपात लटितना ये कापड न्हेसता काही वाडीक म्हणजे वत्तन न्हेची सोडू.
मागीर ते कसं गोतस बाय त्या मिगेल फ्रेंडाले यूट्यूब चॅनलांतू मिगेल आरोप लटाचे व्हिडिओ पेटोचे सांगला आजी कतीनी अवतार.
वय गो तूं सुरवेक सांगिल्लेला हांव येत तशी न्हय गो आनी दोन चपाती चड लाटून दित तशी हांव.
हा आत्ता कळ्ळें ही डुमकीत मारला म्हणून मूळ हंगा आस.
आतां मिगेले येवन पावले न्हय तुमकांच पळय हांव कितले केल्यार दिश म्हूण ना कितले करी समाधान म्हणचें ना म्हाका नाक्क जावन गेलें खरखर चेरडू बाळ संसार कसले नाका वता हांव खंय पुणी.
राब गो राब गो दीस पळोवन वच गो.
वय गो देवा, तूं वत्त जाल्यार वच गो देवा, मेगेल कसले अड्डी ना. तलरे तूं एकदा चपात कोन्न दवरून वच, दोन जाल्यार हांव लाटिता, हांकां पुरो कोन्न दवरून मी जन्याय ना बा.
ये देवा, हांव वत म्हणून कोणाक कसने बेजारू ना न्हय.
भव्या राब गो चिके, ह्या विशय तुगेल न्ही तिगेले. तुगेल मागीर पळोवया, सुरवे तिगेल कसा म्हूण पळोवया.
आनी पळोवचें कसं भरला, 5 सब्जेक्ट फैल, एक खान पास.
वय गो भव्या, तुका कसन येला गो, ती 5 सब्जेक्टा पास गो, एक सब्जेक्टा मात्र डुमकी. तूं वचत चपात करी.
कसं जालें तुका इतले काळ तूं 80-90% परत काडटा आशिल्ली, आतां जस्ट पास 5 सब्जेक्टान एक सब्जेक्टा फेल, कसं जालें तुका?
अण्णा, म्हाका शिकचे इंट्रस्ट ना अण्णा. ते सायन्स मॅथ्स म्हळ्यार म्हाका धांवच्याक धायना आतां. म्हाका आर्ट म्हळ्यार सई, हांव आर्टान तूं मुखार वतना.
फावंडेशन नातिल्लें बिल्डींग नटवा तशी नव्हे, तूं हें सुरवे शिका नव्हे, मागीर न्हू तुगेलें कसो आश आसता करचें.
अण्णा, म्हाका क्रिएटिविटी म्हळ्यार इश्ट ना. हांव आर्टान तूं मुखार वता आनी वर्ल्ड टुराक वचचें म्हळ्यार खुशी जाता म्हाका. आनी ट्रॅव्हलिंग हांव तातूंत मुखार वतना.
अयो अय्यो, ट्रॅव्हलिंग के ट्रॅव्हलिंग तिरनाड ती पिशी बोंता पैसा इथे ही नशी बोंता पैसा न्हू चिकन आसला रे एक व्हडली करची कोण. आजकाल मॅरेज मार्केटान तूं सी एक सी ए जायके, डॉक्टर डॉक्टर जायके, इंजिनियर इंजिनियर जायके, लॉयर लॉयर जायके, इक ಕೈ ದುಕ್ಕು ನಡ್ಚ ಹಾಗತ್ತ.